तेरी वो रफ्तार
तर माझ्या खेळाचं नाव आहे प्रश्नांची सापशिडी. तर ह्याच्यामध्ये हा स्टार्ट पॉईंट आहे आणि तो एंड पॉईंट आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं, जो हा डायस दिसतोय तो असा खाली फेकायचा आणि ह्याच्यामध्ये जो नंबर पडलाय त्या नंबरनी पा चालायचं. आता स्टार्ट पॉईंटवर चार पडले तर चार घरं जर पुढं चाललं तर जिथं साप येईल तिथं आहे ना, जिथे साप येणार तिथं प्रश्न विचारले जाणार आणि त्या प्रश्नाचे जर उत्तर बरोबर दिले तर आपल्याला बोनस दोन घरं पुढं जायला भेटतील. पण जर समजा त्या प्रश्नाचं उत्तर जर चुकले किंवा नाही आले तर तर तिथंच आऊट होईल तो खेळाडू आणि बाद होणार त्या खेळातून. असा थोडक्यात असा आमचा प्रश्नाची सापशिडी असा थोडक्यात हा गेम आहे.
नमस्कार, आपल्या खेळाचे नाव आहे प्रश्नांची सापशिडी. तर त्याचे आपण आता नियम पाहू. पहिला नियम आहे, एका वेळेस चारच विद्यार्थी हा खेळ खेळू शकतात. तर दुसरा नियम आहे, सहाचा डाव परत दिला जाणार नाही. तिसरा नियम आहे, ज्या अंकावर साप असेल तिथे त्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारला जाईल. चौथा नियम आहे की उत्तर बरोबर दिल्यास दोन बोनस पॉईंट दिले जातील, म्हणजे दोन घरं पुढे जाईल. ते- पाचवा ब- नियम आहे, प्रश्नांचे उत्तर नाही दिल्यास तर तो खेळाडू तिथेच बाद होईल. आणि सहावा अ, नियम आहे, शेवट जो सर्व सर्व अंक पार करून शेवटच्या एंड या चौकटीत जाईल तो विजेता असेल. आणि सहावा सातवा नियम, ज्याला प्रश्न येईल त्यानेच ते उत्तर द्यावे.
तेरी वो रफ्तार हो, रोके से भी तू ना रुके, हासिल कर ऐसा शिखर, पर्वत की भी नजरें।